नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी जपानच्या दौऱ्यावर आहे. सगळ्यांचं लक्ष या दौऱ्याकडे लागलेलं आहे. खरं तर या दौऱ्यापेक्षा महत्त्वाचा आणखीन कुठला दौरा जर असेल तो मोदींचा चीनचा दौरा, जो जपाननंतर लगेच सुरू होणार आहे. पण तरी देखील जपान हा भारताचा सगळ्यात जुना आणि कदाचित विश्वासार्ह मित्र म्हणून ओळखला जात असल्यामुळे असे बोटावर मोजण्यासारखे देश आहेत की जे भारताचे विश्वासातले मित्र म्हणून ओळखले जातात. इस्रायल हा आणखीन एक देश आहे. अनेकांना वाटतं रशिया हा देखील असाच आहे. आणि रशियाच्या मैत्रीबद्दल शंका नाही, पण रशियाच्या उपयुक्ततेबद्दल काही प्रश्न असू शकतात. पण जपान सगळ्यात वरती आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचं जपानशी विशेष नातं आहे. ही भेट आहे ही 15व्या भारत जपान परिषदेसाठी आहे. दरवर्षी एक वर्ष जपानचे पंतप्रधान भारतात येतात आणि एक वर्ष भारताचे पंतप्रधान जपानला जातात. जसे म्हटलं की ही 15वी परिषद आहे, म्हणजे ही गोष्ट पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या काळापासून सुरू झालेली होती. जपान पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्याबाबत खूप आशावादी होता. याच काळात India Japan bullet train, India Japan industrial corridor, freight corridor या सगळ्या महत्त्वाकांक्षी कल्पना मांडल्या गेल्या. सगळ्याला देवेंद्र फडणवीसांच्या भाषेत बोलायचं तर तत्वता मान्यताही मिळाली, पण प्रत्यक्षात मात्र काही होऊ शकलं नाही किंवा जे काही झालं ते इतकं छोटं होतं की त्याची कोणी गणतीही करू शकलं नाही. त्या व्हिजनला आकार कोणी दिला असेल तर तो नरेंद्र मोदींनी दिला. अर्थात त्यावेळेला जपानचे पंतप्रधान शिंजो आबे ज्यांची काही वर्षापूर्वी निवडणुकांच्या दरम्यान हत्या करण्यात आली आणि नरेंद्र मोदी जे गुजरातचे मुख्यमंत्री असताना जपान हा बोटावर मोजण्या इतक्या देशांपैकी होता, इस्रायलही होता, पण जपान होता ज्यांनी मोदींचं स्वागत केलं होतं जेव्हा अमेरिका आणि युरोपीय देशांनी त्यांना गुजरात दंग्यांसाठी जबाबदार धरून त्यांना अतिशय अपमानास्पद वागणूक दिली होती, तेव्हा जपाननी मोदींसाठी लाल गालिचा अंतरला होता.
भारत जपान संबंधांचं जर काही हृदय असेल तर ते इंडिया जपान इंडस्ट्रीयल कॉरिडॉर आहे. जर मेक इन इंडिया हे धोरण कुठल्या देशांनी मनापासून त्याच्यात सहभागी झाला असेल तर तो जपान आहे. कारण जपाननी जेवढी गुंतवणूक भारतातल्या पायाभूत सुविधा आणि महाराष्ट्रात तर सगळीकडे जपानचा ठसा दिसतो, मग ती मुंबईची मेट्रो लाईन 3 असेल किंवा अटल सेतू असेल किंवा बुलेट ट्रेन असेल, तुम्ही नाव घ्या आणि तिथे तुम्हाला जपानचा पैसा, जपानचं तांत्रिक सहकार्य, जपानी कंपन्या, सगळ्या गोष्टी दिसतात. आणि त्यामुळे महाराष्ट्रासाठीही जरांगेंपेक्षा जपान म्हणजे ज ज हा कितीतरी महत्त्वाचा आहे. ही भेट आहे ती अशा पार्श्वभूमीवर होते की सगळ्या जगात एक प्रकारची अनिश्चितता दाटून आलेली आहे. खरं तर यावर्षी क्वाड गटाचं यजमानपद भारताकडे आहे. क्वाड गटामध्ये भारत, जपान, अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया आहेत. म्हणजे डोनाल्ड तात्या ट्रम्प या वर्षाच्या अखेरीस भारतात येणं अपेक्षित आहे. त्याच्या आधी अर्थातच पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिकेला जाणं अपेक्षित आहे. पण या भेटीगाठींच्या पार्श्वभूमीवर दोन्ही देशातले संबंध ताणले गेलेले आहेत, ते काही निवळण्याचं नाव घेत नाही. ज्या प्रकारे डोनाल्ड ट्रम्प यांचे जवळचे सहकारी भारतविरोधी वक्तव्य करत आहेत त्यावरून कोणालाही वाटेल की यांना ट्रम्प तात्यांचीच फूस आहे, म्हणजे त्यांच्या इच्छेशिवाय या गोष्टी होऊ शकत नाही. दुसरा मुद्दा, अमेरिकेने जी भूमिका घेतलेली आहे, म्हणजे सुरुवात त्यांनी अशी केली की आम्हाला जगाशी काही देणं घेणं नाही आहे, आम्हाला अमेरिका फर्स्ट, आम्हाला अमेरिकेची सीमा सुरक्षित करायचे, जे सगळे बेकायदेशीर लोक येतात ते आम्हाला येऊन द्यायचे नाही आहेत, ते आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, इतर कुठलं युद्ध आमच्यासाठी महत्त्वाचं नाही आहे. पण अध्यक्ष झाल्यावर डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल पारितोषिक मिळवण्याची तीव्र इच्छा झाली आणि त्यामुळे मग त्यांनी अचानक जगातले सगळे प्रश्न सोडवण्याचा विडा उचलला. म्हणजे जे प्रश्न 100 वर्षापासून चालू आहेत आणि त्यांच्या मते भारत पाकिस्तान यांच्यातले संबंध तर हजारो वर्ष जुने, म्हणजे आता पाकिस्तानचे हजारो वर्ष जुने कुठले झगडा आहे मला माहीत नाही, कदाचित हिंदू मुसलमान असेल किंवा मग मलाच माहिती नाही, कारण पाकिस्तान हा भारताचा भाग होता आणि त्यामुळे काही झगडा असायचा कारणच नाही. पण ते एकदाच सोडवून टाकण्याचा विडा ट्रम्प यांनी घेतला आहे आणि जर हे संबंध सुधारले नाहीत, जर हे भांडणं मिटवली नाहीत तर अमेरिका भारताशी आणि पाकिस्तानशी व्यापार करणार नाही, डील देणार नाही. म्हणजे काय मला मला खरंच कळत नाही आहे, पण अशा प्रकारची वक्तव्य त्यांनी वारंवार केलेली आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे या अमेरिकेच्याच मित्र देशांना सुरक्षा पुरवण्याबाबत ट्रम्प यांनी अतिशय व्यापारी भूमिका घेतलेली आहे. आधी नेटोचा सदस्य असलेले, आणि जपान नेटोचा भाग नाही आहे पण नेटोसारखाच अमेरिकेच्या सुरक्षेवर अवलंबून आहे. या देशांना सुरक्षा पुरवणं, कधी सोव्हिएत रशियापासून असेल, चीनपासून असेल, हे अमेरिकेचं कर्तव्य होतं, नैतिक जबाबदारी होती. ट्रम्प यांचा दृष्टिकोन व्यापारी आहे की मी सुरक्षा पुरवली तर पैसे द्या, आमची शस्त्रास्त्र विकत घ्या, जर बाजारात रेट जास्त असेल किंवा मागणी असेल तर आम्ही जास्त किमतीला तुम्हाला शस्त्रास्त्र विकू आणि आम्ही तुम्हाला जी शस्त्रास्त्र विकू त्याच शस्त्रास्त्रांनी आम्ही तुमचं संरक्षण करू. आणि त्यामुळे जे देश चिंताग्रस्त झालेले आहेत त्याच्यात जपानही आहे, कारण एकीकडे उत्तर कोरिया आहे आणि दुसरीकडे चीन आहे. जपानला या दोन देशांची भीती आहे. चीन स्वतः गोष्टी करण्याबरोबरच उत्तर कोरियालाही उकसवून जपानविरुद्ध गोष्टी करत असतो. दुसरी गोष्ट भारत आणि जपान संबंधात अतिशय महत्त्वाची आहे, ती म्हणजे युद्धतंत्राचं बदलतं स्वरूप. आणि या युद्धतंत्रामध्ये आता जे काही drone, surface to air missile, radars, रडार्समध्ये शेवटी तुम्हाला इमेज अचूकपणे टिपणं, टेलिकॉम नेटवर्क, या सगळ्या गोष्टी त्याचा पाया झालेल्या आहेत. आणि जपानमध्ये या सगळ्या गोष्टींमध्ये जपानची खूप मोठी ताकद आहे, जी एरवी युद्धात वापरली जात नाही, बरेचदा ती व्यापारी गोष्टींसाठी वापरली जाते. पण आता जर तुम्हाला भारताला मिशन सुदर्शन चक्र यशस्वी करायचं असेल तर त्याचा जो पाया आहे तो आपल्याला स्वतः निर्माण करण्याबरोबरच जपानच्या मदतीने तयार करायचा आहे. आणि या दृष्टीने पंतप्रधान नरेंद्र मोदींचा जपान दौरा महत्त्वाचा आहे. जपानमध्येही सध्या राजकीय अस्थिरता आहे. इशिबा शिगेरू हे नवीन पंतप्रधान आहेत, पण ते किती भक्कम आहेत मला स्वतःला त्याच्याबद्दल फारशी खात्री नाही आहे. पण तरी देखील जपाननी भारतामध्ये पुढील 10 वर्षामध्ये 68 अब्ज डॉलर म्हणजे 10 लाख येन, 10 लाख कोटी येन, लाख कोटी म्हणजे खूप होतात, पण 68 अब्ज डॉलर गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्याबाबत ही चर्चा झाली. मुख्यतः हे पायाभूत सुविधा, कारण लक्षात घ्या मित्रांनो, हे जे सगळे महामार्ग आहेत ते आपल्याकडे ज्यांची बौद्धिक कुवत सुमार असते त्यांना याचं महत्त्व कळू शकत नाही. बुलेट ट्रेनचा वापर गुजराती माणसांना महाराष्ट्रात आणायला किंवा मराठी माणसांना गुजरातला घेऊन जायला होणार नाही आहे.
बुलेट ट्रेन ही फक्त मुंबई अहमदाबाद धावणार नाही आहे. मेट्रोचं बघा, पहिले मेट्रोची एक लाईन धावली, आता कितवी मेट्रो आहे मला कळतच नाही. कधी मेट्रो 13, मेट्रो 14, मेट्रो बदलापूरला जाणार, मेट्रो अंबरनाथला जाणार, मेट्रो विरारला जाणार. कोस्टल रोड बघा, सुरुवातीला वरळी ते दक्षिण मुंबई असा कोस्टल रोड होता. त्याच्यानंतर आता बांद्रा ते वर्सोवा, मग नंतर वर्सोवा ते पालघर, म्हणजे थेट आता वाढवण पोर्टपर्यंत कोस्टल रोड बांधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. कारण एखादी गोष्ट हिट झाली आणि हिट हा पुन्हा हायवे, आयवे, ट्रान्समिशन वे हे मोदींचा शब्द, पण तुम्ही हिट त्या अर्थाने वापरणार नाही. पण एखादी गोष्ट चांगली आहे असं जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा ती 10 पट वाढू शकते, याची प्रचिती भारत आणि जपानच्या संबंधात आलेली आहे. आता पुढच्या 5-6 वर्षात मला असा अंदाज आहे की मुंबई दिल्ली महामार्ग तयार होईल, मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन धावू लागेल आणि बुलेट ट्रेनचे किमान 3-4 नवीन प्रकल्प सुरू होतील. आता पुढची स्टेज त्याची जर कुठली असेल तर या बुलेट ट्रेनच्या मार्गावर आणि मुंबई दिल्ली महामार्गाच्या समांतर इंडस्ट्रीयल टाउनशिप तयार होणं, म्हणजे एक उद्योग आणि उद्योगाच्या बाजूला एक शहर, ही जपानची कल्पना आहे. पण ही करणं अतिशय आवश्यक आहे, अन्यथा आपली अवस्था खूपच गोंधळाची होणार आहे. जे आपण मुंबईच्या अवतीभोवती बघतोय किंवा मुंबई पुणे एकच शहर झाल्यासारखं झालं आहे आणि जी किचाट गर्दी, वाटेल तेवढ्या उंच इमारती, चालायला रस्ते नाहीत, गाड्या चालवायला रस्ते नाहीत, मोकळ्या बागा नाहीत, मैदानं नाहीत, सगळं म्हणजे देशाची सगळी आर्थिक ताकद ही अशा एका 5-6 हजार स्क्वेअर किलोमीटरमध्ये आणल्यासारखी अवस्था जर झाली तर ती तितकीशी चांगली नाही, चांगली आहे. आणि म्हणून विकासाचं विकेंद्रीकरण करायचं तर भारत जपान यांच्या भागीदारीतनं ज्या गोष्टी होणार आहेत, आपल्याकडे म्हणतात चला न्या गडचिरोलीला, न्या यवतमाळला, न्या न्या धाराशिवला, न्या जालनाला न्या, पण त्याच्यासाठी लागणारे चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर, त्याच्यासाठी उद्योग येऊन त्यांनी गुंतवणूक करणं आणि मग त्या गुंतवणुकीच्या बाजूला प्रशिक्षण आणि प्रशिक्षणाच्या बाजूला राहण्याची घरं आणि इतर सगळ्या गोष्टी तयार होणं. पण देशाला आणि खास करून महाराष्ट्राला 10 ते 20 लाख लोकसंख्येची आणि मुंबई नागपूरच्या मध्ये किंवा मुंबई कोल्हापूरच्या मध्ये किंवा कोल्हापूर नागपूरच्या मध्ये 10-20 लाख लोकसंख्येची आधुनिक शहरं, किमान 30-40 आधुनिक शहरं आवश्यक आहेत. आणि ती गोष्ट जपानच्या भागीदारीनेच होऊ शकते आहे. त्या शहरांची जी बेकार अवस्था झालेली आहे, स्मार्ट सिटीच्या अंतर्गत जो घोळ घातलेला आहे आपण, तो आता निस्तरता निस्तरता नाकी नऊ येत आहेत आणि त्यामुळे कदाचित ग्रीनफील्ड शहरं बांधायची.
या दृष्टीने भारत जपान संबंध महत्त्वाचे आहेत. जपान हा सगळ्यात वेगांनी वृद्ध होणारा देश आहे. म्हणजे दरवर्षी जन्माला येणाऱ्या मुलांची संख्या बघितली तर ती इतकी कमी आहे की जपान स्वतःच आपला देश कसा चालवणार हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे आता जपाननी 5 लाख भारतीयांना आपल्याकडे वेगवेगळ्या कामांसाठी यायला मुभा दिलेली आहे. पुण्यात आणि इतर ठिकाणी त्याची प्रशिक्षण केंद्रही आहेत की तिथे तुम्हाला जपानी भाषा, मॅनर्स, एटिकेट, कारण जपान आपल्यासारखा नाही आहे. कोई भी आता है तो हम उनकी भाषा सीख के कैसे भी बोल लेते हैं, असं जपान करत नाही. तुम्हाला जपानला जायचं असेल तर त्यांची भाषा बोलावी लागते, त्यांची संस्कृती शिकावी लागते. तर आणि त्यामुळे ती भाषा शिकवणं, ती संस्कृती शिकवणं याचा प्रशिक्षणाचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर होऊन मोठ्या संख्येने भारतीय जपानला जात आहेत. त्याचा फायदा असा होणार आहे की जेव्हा ते परत येतील तेव्हा त्यांच्याकडे जी कौशल्य असतील ती अतिशय महत्त्वाची असणार आहेत. आणि या दृष्टीने पंतप्रधानांचा जपान दौरा, बाकी मग त्याच्यात संरक्षण क्षेत्रात काय झालं, कुठली मिसाईल जपान देणार आहे, कुठला रडार आपण एकत्र करणार आहोत, ही चर्चा होत राहील. पण दोन्ही देश अमेरिकेचे मित्र होते, आहेत आणि राहणार आहेत. नीट लक्षात घ्या मी काय म्हणतोय ते, कारण आपल्याकडे लगेच काही झालं की लगेच अमेरिकेविरुद्ध, ट्रम्प विरुद्ध लगेच ठणाणा करायची जी एक सवय आहे. अमेरिका म्हणजे ट्रम्प नाही. अमेरिका हे एका व्यक्तीच्या आधारावर नाचत नाही. अमेरिकेची व्यवस्था आहे, ती व्यवस्था त्याच्या गतीने काम करते. पण भारत जर भविष्यात कुठल्या व्यवस्थेशी जास्त जवळ असणार असेल तर तो अमेरिका, युरोप, जपान हे भविष्य आहे. आपण अमेरिकेला खिजवण्यासाठी चीनबरोबर काही करू किंवा रशियाबरोबर काही करू, हा टॅक्टिकल भाग झाला. तोपर्यंत अमेरिकेलाही आपल्या मार्गाने जाऊ द्यावं, त्यांना जेव्हा अक्कल यायची तेव्हा येऊ द्यावी. पण लगेच आपल्याकडे काही एक घटना झाली की लगेच चालले, अशा प्रकारे गोष्टी होत नाही, ते लक्षात घ्या. आणि त्यामुळे अमेरिका जोपर्यंत स्वतःचं घर आवरत नाही, ट्रम्प यांना सुबुद्धी मिळत नाही, तोपर्यंत भारत आणि जपान आणि भारत आणि अमेरिकेचे इतर मित्र देश यांच्यात द्विपक्षीय स्तरावर जे काही होतं ते महत्त्वाचं असणार आहे. त्याच दृष्टीने पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या जपान दौऱ्याचं महत्त्व आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.